नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रणिता, pranita fashion designer या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत मी शिवलेल्या सुंदर अशा ब्लाऊज डिझाईन. तर ह्या ब्लाऊज डिझाईन नवरीसाठी शिवलेल्या आहेत. तर आपण एक एक डिझाईन अशी
ह्या ब्लाऊजची शिलाई किती घेतलेली आहे डिझाईननुसार ते आपण पाहणार आहोत.
तर बघा मैत्रिणींनो, हा सुरुवातीचा ब्लाऊज सुंदर असा फ्रंट नेक केलेला आहे. हा फ्रंट नेक सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहे आणि या ब्लाऊजची सिंपल अशी बाही आपण तयार केलेली आहे आणि हा पॅडेड ब्लाऊज आहे आणि इथे गळ्याला आपण काठ वापरून डिझाईन तयार केलेली आहे, त्यामुळे ब्लाऊजला सुंदर असा लुक आलेला आहे. आणि मैत्रिणींनो, बाही आपण कोपरापर्यंत केलेली आहे आणि मागच्या साईडने आपण बोटनेक तयार केलेला आहे आणि इथे एक छोटंसं शो बटन लावून घेतलेलं आहे. आणि मैत्रिणींनो, ह्या ब्लाऊजची शिलाई आपण घेतलेली आहे 400 रुपये. तर ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर आहे हा दुसरा ब्लाऊज. तर हा आहे घागऱ्यावरचा ब्लाऊज. तर इथे या ब्लाऊजला सुंदर अशी आपण लेस लावून घेतलेली आहे. हाही पॅडेड ब्लाऊज आहे आणि बाहीलाही आपण तीच लेस लावून घेतलेली आहे आणि इथे जसा गळा आहे तसाच आपण शिवून घेतलेला आहे. मागच्याही साईडने आपण गोल गळा घेतलेला आहे आणि मागच्या साईडने हुक केलेले आहे. तर बघा मैत्रिणींनो, हाही खूप सुंदर असा ब्लाऊज आहे आणि ह्या लेसमुळे अजून ब्लाऊजला छान असा लुक आलेला आहे. आणि ह्याही ब्लाऊजची शिलाई आपण 400 रुपये घेतलेली आहे. हा आहे प्रिन्स कटचाच ब्लाऊज आहे. समोरच्या साईडने आपण गोल गळा घेतलेला आहे. इथे व्ही नेक केलेला आहे आणि छोटंसं बटरफ्लाय टाकून घेतलेलं आहे आणि खालच्या साईडने आपण असे नॉट टाकून घेतलेले आहेत. तर त्यामुळे ब्लाऊजला सुंदर असा लुक आलेला आहे. तर मैत्रिणींनो, ह्या ब्लाऊजची शिलाई आपण घेतलेली आहे 250 रुपये. तर त्यानंतर आपण हा व्हाईट कलरचा ब्लाऊज आहे. हाही ब्लाऊज घागऱ्यावरचाच आहे. तर बघा, इथे जसा ब्लाऊज होता तसाच आपण इथे गळा आणि खालचे जे डिझाईन आहे ते जशाच तशी कट करून आपण शिवून घेतलेलं आहे आणि ह्यालाही आपण लटकनची लेस लावून घेतलेली आहे. मागच्या बाजूने इथे आपण बोटनेक तयार केलेला आहे आणि हुक लावून घेतलेले आहे. तर इथे बॅक हुकचा हा ब्लाऊज आहे. तर मैत्रिणींनो, ह्या ब्लाऊजची शिलाई घेतलेली आहे आपण 400 रुपये.
त्यानंतर हा खूप सुंदर असा ब्लाऊज आहे आणि त्या नवरीलासुद्धा ब्लाऊज खूप आवडलेला आहे. तर इथे आपण लेस लावून व्ही नेक तयार केलेला आहे आणि खालच्या साईडने आपण लेस लावून घेतलेली आहे आणि बाहीला असं वर्क आहे आणि मागच्या साईडने आपण इथे बोटनेक केलेला आहे आणि उरलेल्या कपड्यामध्ये आपण सुंदर असे लटकनही तयार केलेले आहेत. तर मैत्रिणींनो, ह्याही ब्लाऊजची आपण शिलाई 400 रुपये घेतलेली आहे. त्यानंतर हा आहे गोल्डन कलरचा प्रिन्स कट ब्लाऊज. समोरच्या साईडने व्ही नेक केलेला आहे, मागच्याही साईडने व्ही नेक केलेला आहे. इथे आपल्याला हुक लावून घ्यायचे राहिलेले आहेत आणि ही इलास्टिक टाकून सध्या खूप ट्रेंडमध्ये असलेली बाही डिझाईन तयार केलेली आहे. तर ही बाही आपण हातात टाकल्यावर खूप छान असा लुक येतो. आणि मैत्रिणींनो, ह्या ब्लाऊजची शिलाई आपण 250 रुपये घेतलेली आहे. त्यानंतर हा ब्लाऊज आहे डेलीवेअर साडीवरचा ब्लाऊज आहे. हाही प्रिन्स कटचाच ब्लाऊज आहे. समोरच्या साईडने आपण पानगळा केलेला आहे, मागच्या साईडने गोल गळा केलेला आहे. हा अगदी सिंपल असा ब्लाऊज आहे आणि छोटीशी आपण बाही लावून घेतलेली आहे. तर मैत्रिणींनो, ह्या ब्लाऊजची शिलाई घेतलेली आहे 200 रुपये. त्यानंतर हाही ब्लाऊज डेलीवेअर साडीवरचाच आहे. हा समोरचा आणि मागचा दोन्ही गळे गोल केलेले आहेत आणि छोटीशी बाही केलेली आहे. तर बघा, याही ब्लाऊजची शिलाई आपण 200 रुपये घेतलेली आहे. त्यानंतर हा ब्लाऊज आहे गोल गळा आणि त्यावर आपण सुंदर अशी लटकन लावून डिझाईन तयार केलेली आहे आणि बाही कोपरापर्यंत केलेली आहे. आणि मैत्रिणींनो, हाही प्रिन्स कटचाच ब्लाऊज आहे. तर ह्या ब्लाऊजची शिलाई आपण घेतलेली आहे 220 रुपये. ह्या ब्लाऊजचे जे अस्तर होते ते कस्टमरनेच दिलेले होते. तर बघा मैत्रिणींनो, आपण इथे ब्लाऊज डिझाईन आणि शिलाई रेट पाहिलेले आहे आणि तुमच्या एरियामध्ये किती शिलाई आहे तेही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. मैत्रिणींनो, ह्यापैकी तुम्हाला सर्वात जास्त कोणती डिझाईन आवडली ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.